मोकाट कुत्र्यांच्या हमल्यात 8 शेळी मृत्युमुखी, शेतकरी अब्रार पठाण यांचे लाखोचे नुकसान. karanja शहरात मागील काही महिन्यापासून मोकाट कुत्र्यांच्या हमल्यात अनेक जनावरे जखमी होऊन मृत्युमुखी पडत असल्याचे अनेक घटना घडल्या आहेत. मोकाट कुत्रे झुंड बनून हमले करत आहेत. अनेक लहान मुलांना, अनेक दुचाकी वाहन चालकांना चावा घेऊन जखमी केले असल्याचे चित्र शहरातील शासकीय रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात पाहावयास मिळत आहे. अशीच एक घटना शहरातील गुलशन नगर परिसरातील रहिवासी शेतकरी अब्रार पठाण यांच्या मालकीचे 8 शेळ्या मोकाट कुत्र्यांनी हमला करून ठार केले आहे. त्यामुळे शेतकरी अब्रार पठाण यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. त्यांचे या अगोदर सुद्धा अनेक शेळ्या मोकाट कुत्र्यांनी ठार केले होते. अब्रार पठाण यांनी महाराष्ट्र राज्य मंत्रालयाचे मुख्य सचिव तसेच जिल्हाधिकारी वाशिम, karanja उपविभागीय तहसीलदार karanja, मुख्याधिकारी karanja, पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन karanja यांच्याकडे कार्यवाहीसाठी तसेच नुकसान भरपाई या मागणीसाठी तक्रार अर्ज दिला. सदर अर्जात असे नमूद आहे की मी शेतकरी असल्यामुळे माझ्या परिवाराचे उदरनिर्वाहाचे साधन शेतातून निघणारे पीक असतात, परंतु निसर्गाच्या हेकेखोर धोरणामुळे नापिकीमुळे नुकसानीचा सामना करावा लागतो. त्यामुळे मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी 2 शेळी आणि बकरी घेतल्या होत्या. त्यापासून 5 बोकळं व 5 बकऱ्या असे एकूण 10 बकऱ्या व बोकड होते. तसेच बकऱ्या बोकड माझ्या मालकीचे टिनाचे बांधलेले कोठ्यामध्ये ठेवत होतो. दिनांक 14/5/2024 रोजी मोकाट कुत्र्यांनी माझ्या कोठ्यामध्ये घुसून एक बोकड व एक बकरीवर हमला मारून टाकले. मेलेल्या बकऱ्यांच्या जाम रोडच्या नंबर प काम्पस कचराकुंडी वर नेऊन टाकले. मी गावावरून परत आल्यानंतर तोंडी तक्रार संबंधित विभागाकडे केली होती. त्यानंतर पुन्हा दिनांक 17/5/2024च्या मध्यरात्री मोकाट कुत्र्यांनी माझ्या बकऱ्या असलेल्या कोठ्यामध्ये माझ्या 4 बोकड व 4 बकऱ्या अंदाजी किंमत अक्षरी 1 लाख रुपये त्यांच्यावर हल्ला करून जीवे मारून टाकले आहे. त्यामुळे माझे उदरनिर्वाहाचे साधन समाप्त झाले आहे. पाहिले असता माझे बोकूळ व 4 बोकूळ व 4 बकऱ्या कुत्र्यांनी चावा घेतलेले जखमा त्यांच्या अंगावर दिसले व 8 शेळ्या मेलेल्या स्थितीत दिसल्या. त्यामुळे त्यांचा मला जबर मानसिक धक्का बसला. अशा प्रकारे मोकाट कुत्र्यांनी माझ्या 8 बकऱ्यावर हल्ला करून त्यांना जीवे मारले आहे. सदर मोकाट कुत्रे हे 15 ते 20च्या टोळ्यात फिरून अनेक लोकांचे 40 जनावरांवर हमले करून करत असल्याने अनेक नागरिकांचे नुकसान होत आहे. तसेच सदर कुत्रे हे आमच्या वार्डातील लहान लेकरांच्या मागे सुद्धा लागतात व गाडीच्या मागे सुद्धा लागून सदर कुत्रे हे कधीही कोणाचेही जीवितास जीवित हानी पोहोचावेत याचा नेम नाही. सदर कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करण्यात यावा व तसेच कुत्र्यांनी ठार मारलेले 4 बोकड व 4 बकऱ्या हे एकूण 8 नग कोठ्यातच पडून होते. शनिवार रविवार दिवस असल्याने नगरपरिषद कार्यालय तसेच तहसील कार्यालय बंद असल्याने आम्ही खाजगी पशुवैद्यकीय अधिकारी त्यांना बोलावून पोस्टमार्टम केले आहे व ती रिपोर्ट अर्जासोबत जोडली आहे. माझे 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे, त्यामुळे मला नुकसान भरपाई देण्यात यावी.